नमस्कार, मी मृणाल तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ हा खूप खास आहे. काल माझ्या घरी कन्यापूजनचा अविस्मरणीय कार्यक्रम झाला, ज्यामध्ये ना नवदुर्गेचं रूप असलेल्या लहान मुलींची पूजा करण्यात आली. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये तुम्हाला पूजाविधी, प्रसादाची तयारी, मुलींना दिलेली खास भेटवस्तू पाहायला मिळेल. चला तर मग व्हिडिओ तुम्ही हा शेवटपर्यंत नक्की बघा. हा आहे मुख्य विधी. नवदुर्गा आणि देवी आदिशक्तीच्या नऊ रूपांचे प्रतीक मानून आम्ही मुलींचे पाय धुतले, त्यांना आसन दिले आणि त्यांची ओवाळणी केली. या मुलींमध्ये साक्षात देवीचा वास असतो अशी आपली श्रद्धा आहे.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. संत समागम, संत समागम, संत समागम, संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो उपरा, जग से हो उपरात. ब्रह्मानंद परम पद पावे ब्रह्मा.
पूजन झाल्यावर वेळ होती महाप्रसादाची. त्यांच्या आवडीचं जेवण आपण केलं. पुरी, वाटाणा बटाट्याची भाजी, वरण भात, खीर, त्याच्यानंतर पापड असा आपण जेवणाचा बेत केला होता. तर लहान लहान मुलींच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून खरंच मन भरून आलं.
आणि शेवटी मुलींना आशीर्वाद म्हणून आणि हा दिवस त्यांच्या स्मरणात राहावा म्हणून आम्ही त्यांना एक खास भेटवस्तू दिली आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा बघण्यासारखा होता. कन्यापूजनाचा हा कार्यक्रम माझ्यासाठी केवळ विधी नाही तर एक सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, कुटुंबामध्ये शेअर करायला विसरू नका. जय माता दी.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भज.